जय हिंद सर्व मित्रांनो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. अतिशय महत्त्वाचं MPSCला मॅटचा दणका दिलेला आहे मॅटने. त्या ठिकाणी ग्रुप बीचा जो रिझल्ट लावला होता त्या संदर्भात महत्त्वाचा आहे. मॅटने सरळ सरळ सांगितलेलं आहे, हा कुठल्या निर्णयाचा प्रश्न आहे तर हा रोजगाराचा प्रश्न आहे त्या ठिकाणी. ठीक आहे, MPSCला जो स्वतःचा नियम आहे, जो तुम्ही स्वतः नियम बनवले त्या नियमाचं तुम्ही स्वतःच उल्लंघन केलेलं आहे आणि पुन्हा अशा प्रकारे केल्या त्या ठिकाणी पुन्हा मॅटकडे तुम्हाला यावं लागेल. ठीक आहे, तर सविस्तर आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आयोगाकडे MPSC मॅटने जो प्रश्न विचारला त्यासाठी कुठल्याच प्रकारे काय होतं, उत्तर नव्हतं. आता काय नेमकं त्या ठिकाणी प्रकरण हे सविस्तर पेपरला आलेलं आहे डिटेलमध्ये आणि हे सुद्धा वारंवार विद्यार्थी मित्रांनी सुद्धा त्या ठिकाणी काय केलेलं आहे, याचा पाठपुरावा केलेला आहे. तर सविस्तर आपण पाहूया मित्रांनो. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर काय नेमकं प्रकरण, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी MPSCला मॅटची चपराक किंवा नियमांचं उल्लंघन, विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये मागितली होती दाद. आता नेमकं काय प्रकरण आहे ते सविस्तर या लेक्चरमध्ये दिलेलं आहे. दुसरं, हा जो पेपर आहे पुढारी वृत्तवेधा मध्ये दिलेला आहे. वृत्तसेवा बघा, STI दुय्यम निबंधक पदाच्या याद्या पुन्हा जाहीर होणार, मॅटचा दणका. म्हणजे मॅटने त्या ठिकाणी MPSC सांगितलं की ह्या याद्या आहेत, हा जो तुम्ही रिझल्ट लावला आहे तो तुम्हाला पुन्हा जाहीर करावा लागेल, नव्याने त्या ठिकाणी जाहीर करावं लागेल. काय नेमकं आहे त्या ठिकाणी, तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने 2023 मधील STI तसंच दुय्यम निबंधक पदाची जी मुख्य परीक्षेचा निकाल लावला होता गट ब चा आणि गट क पूर्व परीक्षा दोन जाहीर करताना तयार केलेले जे नियम होते महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे, त्याचं उल्लंघन स्वतः आयोगाने केलं होतं. त्यावर काही विद्यार्थ्यांनी मॅटमध्ये त्या ठिकाणी नाव घेतली होती, तक्रार केली होती. हा प्रश्न रोजगाराचा आहे, त्यामुळे नियम पाळणे आवश्यक असल्याने असं म्हटलं. बघा कोणी म्हटलंय, हा प्रश्न महत्त्वाचा रोजगाराचा आहे आणि नियम पाळणं आवश्यक असल्याने म्हणत 4 जूनपर्यंत आयोगाला पुन्हा सुधारित याद्या जाहीर करण्याची शिफारस शासनाला करा असं म्हटलं. बघा, म्हणजे 4 जूनपर्यंत आयोगाने त्या ठिकाणी पुन्हा नवीन याद्या जाहीर करायच्या आहेत अशी त्यांनी शिफारस शासनाला करायची आहे असं म्हटलं आहे. त्यामध्ये आयोगाने पुन्हा काही नियम बाह्य काम केल्यास 15 जून रोजी पुन्हा दाद मागण्याची मुभा मॅटने विद्यार्थ्यांना दिली. म्हणजे त्या ठिकाणी 4 जूनपर्यंत तुम्ही ज्या याद्या आहेत त्या दुरुस्त करा, शासनाला सुद्धा त्या ठिकाणी माहिती द्या. आणि दुसरी गोष्ट, जर तुमच्याकडून होत नसेल तर विद्यार्थ्यांनी पुन्हा मॅटकडे या, काळजी करू नका, 15 जूनपर्यंत आम्ही तयार आहोत असं मॅटने त्या ठिकाणी सांगितलं. आता नेमकं काय, राज्य लोकसेवा आयोगाचे सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित आणि राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक आणि दुय्यम निबंधक यासाठी एकूण 776 पदासाठी 776 जे पद होते या 776 पदाची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. या 15 सप्टेंबर 2023 रोजी जाहिरातीत सर्व माहिती तपशीलवार देण्यात आली. त्यामध्ये निकाल कसा प्रसिद्ध केला जाईल हे सुद्धा नमूद करण्यात होतं. तरी त्या ठिकाणी MPSCने स्वतःचेच नियम त्या ठिकाणी उल्लंघन करून हा रिझल्ट त्या ठिकाणी लावलेला आहे. आता सर्वसाधारण गुणवत्ता यादी ही कशी तयार प्रसिद्ध होईल याबाबत सविस्तर तपशील दिला होता. शारीरिक चाचणी व मुलाखतीनंतर पोलीस उपनिरीक्षक अर्थात PSI संवर्गाकरिता मुख्य पेपर तसेच इंटरव्ह्यू प्राप्त एकूण गुणाच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार यादी तयार करण्यात येईल असे नमूद करण्यात आले होते. तसेच सहाय्यक कक्ष अधिकारी अर्थात राज्य कर निरीक्षक ज्याला आपण STI म्हणतो, तसंच नाही सहाय्यक कक्ष अधिकारी, त्याच्यानंतर STI राज्य कर निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक PSI तसेच SR दुय्यम निबंधक श्रेणी 2, एक सेकंद, हां श्रेणी 2 त्याच्यात हां श्रेणी 1 दुय्यम निबंधक, मुद्रांक निरीक्षक संवर्गाच्या निवडीकरता मुख्य परीक्षेत जे प्राप्त त्यांनी गुण केलेले आहे त्या एकूण गुणाच्या आधारे गुणवत्ता क्रमानुसार यादी तयार करण्यात आले असं नमूद केलं होतं. लक्षात असं मात्र काय झालेलं आहे त्या ठिकाणी या दोन्ही नियम डावलले गेले. त्याचप्रमाणे संवर्ग किंवा पदाचा जो आहे बघा, पदांचा जो पसंतीक्रम देण्यासंदर्भात मार्कानुसार असतात, स्वतंत्र नियम दिले होते आहेत, परंतु आयोगाने हे दोन्ही नियम त्या ठिकाणी डावलून उल्लंघन केलं आणि थेट गुणवत्ता जाहीर केलेला आहे. त्यामुळे काही उमेदवार मॅटमध्ये गेले होते आणि याबाबत उमेदवारांना मॅटकडे दाद मिळाल्यानंतर मागितल्यानंतर मॅटने आयोगाला याबाबत विचारले असता आयोगाकडून केवळ शिफारस पत्र शासनाकडे गेले आहे, आता नियम पाळणे कठीण आहे असे उत्तर देण्यात आले. मॅटने यावर आयोगाला सुनावत हा प्रश्न रोजगाराचा आहे, त्यामुळे नियम पाळणे आवश्यक आहे असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि यासाठी येत्या 4 जूनपर्यंत आयोगाने पुन्हा सुधारित याद्या जाहीर करायच्या आहेत, शासनाकडे त्याची शिफारस करायची आहे. यामध्ये आयोगाने पुन्हा काही नियमबाह्य काम केल्यास 15 जून रोजी पुन्हा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी मॅटकडे जायचं आहे. म्हणजे लक्षात असू द्या, आता जे नियम आहेत त्या नियमाचं उल्लंघन त्या ठिकाणी MPSCने केलेलं आहे. मॅटचं तेच म्हणणं आहे, हे जे आहे तर कुठल्याच्या अधिकाराचं नाही, तर हा रोजगाराचा प्रश्न आहे. म्हणजे एखादा मुलगा त्या ठिकाणी एखाद्या पोस्टसाठी इन होत असेल आणि तोच जर तुमच्या नियमानुसार जर आउट होत असेल तर लक्षात असू द्या हा रोजगाराचा प्रश्न आहे. त्यामध्ये एक मुलगा लागला म्हणजे त्याचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी लागल्या जमा आहे. आणि अशा प्रकारे पुन्हा आता प्राधिकरणाची केस पुन्हा MPSCवर आहे. ठीक आहे, हे प्राधिकरणामुळे सुद्धा काय झालं, MPSCने एक तर तसं दिलेलं आहे, त्याला ऑलरेडी तसं दिलंय, जे आपण पाहिलं होतं जो मुद्दा आहे महत्त्वाचा एक त्यांच्या जाहिरात 10.3 नंबरचा मुद्दा जो आहे त्याच्यात एक 10.4 मध्ये अजून सब पॉईंटमध्ये मुद्दा आहे, त्याच्यात दिलं होतं त्यांनी काय की पूर्व परीक्षाला बघा पूर्वपरीक्षा जी आहे या पूर्वपरीक्षा नुसार तुम्ही जे पसंतीक्रम दिले असतील तेच तुमचे अंतिम निवडीसाठी ठरले जातील. आज सुद्धा मी त्यावर लेक्चर घेतलंय, यावर सुद्धा दिलेलं आहे. पण तो जो प्राधिकरणाचा मुद्दा आहे महत्त्वाचा, तर मुलांचं म्हणणं आहे त्यांनी स्पष्ट असं त्या ठिकाणी दिलं नाही. ठीक आहे, आणि खरं आहे ते पण विचार जर केला, जी प्राधिकरणाची केस आहे ती पण खरी आहे, कारण तुम्ही रिझल्टच कधी लावणार आहात? सध्या एकच रिझल्ट लावण्यामुळे MPSC गट कचं कट ऑफ कमी लागणार आहे. एकच निकाल आहे, फायनल रिझल्ट तुमचा एकच असणार आहे. त्याच्यानंतर तुमची टायपिंग असणार आहे आणि टायपिंग झाल्यानंतर त्या ठिकाणी एक सर्वसाधारण गुणवत्ता यादी असणार आहे आणि त्या सर्वसाधारण गुणवत्ता यादीच्या नंतर तुम्हाला 7 दिवस दिले जातील पसंती क्रमसाठी आणि त्याच्यावर तुमची फायनल प्राधिकरणानुसार रिझल्ट लावणार आहे. त्यामुळे मग शक्यतो या प्राधिकरणाला केस करायची आवश्यकता होती, MPSC सुद्धा त्या ठिकाणी स्पष्ट करायचं होतं. ठीक आहे, कुठल्या प्रकारे कोणी एकही प्राधिकरण त्या ठिकाणी दिलं नसेल हरकत नाही, रिझल्ट ऑलरेडी एकच कट ऑफ लागणार आहे. नंतर स्किल टेस्ट नंतर तुम्हाला ऑलरेडी आम्ही 7 दिवस देणार आहोत, तेव्हा तुम्ही जे काय प्राधिकरण द्यायचे ते प्राधिकरण देऊ शकता. असंही त्या ठिकाणी जर MPSCने स्पष्टीकरण दिलं, MPSCने त्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक जर जाहीर केलं तर त्या ठिकाणी हा जो निकाल लागायला एवढा वेळ होतोय तर निकाल लागायला तेवढा वेळ होणार नाहीये. याचं कारण फक्त MPSC आहे मित्रांनो. ठीक आहे, जरी MPSCने कोर्टात सांगितलं असेल, प्राधिकरण मुलांनी कोर्टामध्ये केस केलेली आहे, तर याचं एकमेव कारण MPSC आहे मित्रांनो. ठीक आहे, तर हा पण रिझल्ट तुमचा लवकर लागेल, काळजी करू नका. 30 मे पर्यंत तुमचा गट क चा जो रिझल्ट राहिलेला आहे, ग्रुप बी ग्रुप सीचा जो रिझल्ट राहिला, मुख्य परीक्षा, सर्व मुलं त्या ठिकाणी टायपिंगसाठी स्किल टेस्ट करावं का न करावं, कट ऑफ किती लागेल या भानगडीमध्ये सर्वजण आहेत, तर काळजी करू नका, तुमचं लवकर त्या ठिकाणी कट ऑफ असेल. जसं मॅटने आता MPSCचा सुनावलं, त्याचबरोबर MPSC आता नियमानु व्यवस्थित त्या ठिकाणी रिझल्ट लावल वेळ असेल. ठीक आहे, आज जर विचार केला अजून 30 तारखेपर्यंत MPSCकडे खूप सारा वेळ आहे, त्यामुळे 30 मेच्या अगोदर रिझल्ट तुमचा नक्की त्या ठिकाणी असेल. आणि महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाते. महान्यू अपडेट हा आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, जॉईन करून घ्या सर्वजण. ओके, थांबतोय मित्रांनो.